हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आम्ही गेलो होतो शिवाजी पार्कमध्ये आणि जिथे की मोठं असं गार्डन आहे, खूप छान बगीचा आहे. आता तर कॅन्टीन वगैरे पण ओपन झालेली आहे. याच्या आधी मी प्रेग्नंट होती, मला नाईन्थ मंथ चालू होता तेव्हा मी शिवाजी पार्कमध्ये गेली होती आणि तेव्हाचा ब्लॉगसुद्धा मी टाकला होता. आणि आता मी फर्स्ट टाईम स्वानंदी झाल्यानंतर फर्स्ट टाईम मी शिवाजी पार्कमध्ये गेली आणि इतकं छान वातावरण होतं तिथं आणि इतके छोटे छोटे मुलं होते, गार्डनमध्ये खेळत होते, खूपच छान. आणि तुम्हाला सांगते मी आजच्या आपल्या व्हिडिओला व्हॉइसच रेकॉर्ड नाही झाला. मी इतके छान छान व्हिडिओ केले पण काढले, पण त्याला व्हॉइसच रेकॉर्ड नाही झाला. माहिती नाही काय काय झालं, सेटिंग वगैरे माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डच नाही झाला व्हॉइस. म्हणून मला पूर्ण व्हिडिओला आजच्या व्हॉइस ओव्हरच द्यावं लागेल, कारण की <laughs> व्हॉइसच नाही तर कसं होणार. मी सगळं इंटरॅक्शन वगैरे, एंडिंग वगैरे सगळं व्यवस्थित केलं ना व्हिडिओमध्ये, पण माहिती नाही का बरं पण व्हॉइसच रेकॉर्ड नाही झालेला. आता मला आधी तो, कारण त्याच्यानंतरही मी दोन तीन व्हिडिओ काढले, काय माहिती आता त्याचंही झालं की नाही, पण मला सगळ्यात आधी ते सेटिंग बघावी लागणार की व्हॉइस रेकॉर्ड होऊन राहिला की नाही होऊन राहिला आता. कारण की आता दोन दिवस झाले मी शिवाजी पार्कमध्ये जायला आणि आज मी <laughs> या व्हिडिओ बघितला आणि एडिट करायला घेतला तर मला कळलं की नाही गड्या, याला व्हॉइसच रेकॉर्ड नाही झालेला. आणि जाऊ द्या आता, असो, जे झालं ते झालं. आणि हे बघा, आम्ही गेलो होतो शिवाजी पार्कमध्ये आणि जिथे की भरपूर असं मोठं गार्डन आहे. खूप छान स्वानंदीने एन्जॉय पण केलं. तुम्हाला सांगतो खरी खरं खरं की गेल्यानंतर स्वानंदीला भरपूर सर्दी होती आणि तिची तब्येत भयानक खराब होती जेव्हा आम्ही गेलो त्याच्या अगोदर, आणि ती पूर्ण रिकवर नव्हती झाली, तर ती सत्तर टक्के रिकवर झाली होती. पण आम्ही जेव्हा तिला नेलं तेव्हा मी म्हटलं चला गड्या, तिचं माइंड फ्रेश व्हावं, तिला छान मुलं वगैरे दिसावे, म्हणून मी तिला घेऊन गेली. पण ती तिथे भयानक रडत होती आणि काही जास्त एन्जॉय वगैरे करत नव्हती ती. तिला काही चांगलं वाटतच नव्हतं, कारण की तब्येतच चांगली नाही तर तिला काय चांगलं वाटेल. ती रडतच होती, कुठेही बसवा तिला, काहीही करा. तुम्ही माझा स्टार्टिंगचा व्लॉ हे बघितला असेल क्लिप, जिथे मी इंटरॅक्शन देत आहे, तिथेसुद्धा ती रडतच होती, कंटिन्यू ती रडत होती. तिला काहीच बरं वाटत नव्हतं आणि आईला म्हणत होती ती की तू पण बस. आई बसली तर तिला छान वाटत होतं, तिला एकटीला बसवलं की ती रडतच होती. म्हणून तिला कसंबसं आम्ही थोडंफार एन्जॉय करण्यासाठी नेलं होतं, पण तोही आमचा प्लॅन फ्लॉप झाला, कारण की तिची चिडचिड जशीच्या तशी होती. आणि आम्ही गेलोही खूप लेट होतो, खूप म्हणजे खूप. आजकाल तर आता थंडीचे दिवस असल्याकारणाने खूपच लवकर रात्र होते. सव्वा पाच, साडेपाच, पावणे सहालाच दिवस हे मावळतो.
आणि ती बघा कशी रडत होती, ती रडतच होती, तिला उचलाच लागत होता कोणत्याही खेळण्यावरून. आणि शिवाजी पार्क हे ठिकाण खूप मोठं आहे, फिरता फिरता त्याला दोन तास लागतात. तर एका ठिकाणी आपण मी एक तास तर आम्ही गार्डनमध्ये राहिलो. गार्डनमध्ये मला हे बघा, हे जे आहे ना घसरगुंडी म्हणतात आमच्याकडे याला, याच्यावरती बाळाला टाकायला मला भयानक भीती वाटते, भयानक म्हणजे भयानक. पण सगळ्यात जास्त आनंद जर माझ्या स्वानंदीला आला असेल सगळ्या खेळण्यांमधून तर या घसरगुंडीवरतीच आला. तिने इथेच एन्जॉय केला आणि तिने एकाच नाही तर अशा सात आठ घसरगुंड्या होत्या, प्रत्येक याच्यावर ती घसरली आणि माझ्या आईने तिला घसरवलं आणि ती हसत होती या एकमेव खेळण्यावरती. नाहीतर तिला सीसॉवरती बसवलं, ते डक होते त्याच्यावरती बसवलं, पाळणे होते त्याच्यावरती बसवलं आणि ते सर्कल राऊंडवाले हे होते पाळणे त्याच्यावरती सुद्धा बसवलं. प्रत्येक याच्यावर बसवलं ना तर ती रडतच होती, पण तिला घसरगुंडीवर का माहिती नाही काय एन्जॉय वाटलं, ती खूप हसत होती. तर आईने तिला भरपूर असं फिरवलं आणि ते जिथे जिथे घसरगुंडी दिसेल तिथे तिला घसरवलं. तसं तर मला घसरगुंडीवरची भीती वाटण्यामागचं कारण म्हणजे घसरगुंडीवरती भरपूर ॲक्सिडंट होतात. ॲक्सिडंट म्हणजे मी भरपूर असे व्हिडिओ बघितलेले आहेत याच्यावरती, इन्स्टावरती, यूट्यूबवरती वगैरे, की घसरगुंडीमुळे भरपूर असे ॲक्सिडेंट होऊ शकतात बाळाचे आणि म्हणून मला भीती वाटते. मी तरी आईला म्हणत होती की तिला एकटीला नको सोडू, तू धरूनच घसरव तिला. तर आई तशीच तिला एन्जॉय करण्यासाठी हे बघा कशी बसत होती. खूपच छान एन्जॉय केली तिने घसरगुंडी, बाकी तर काही एन्जॉय नाही केलं. आणि तिला थंडी लागत होती, म्हणजे थंडी पडलीच होती चांगलीच आणि तिचं नाक तर असं गळत होतं की बस, कारण तिला खूप भयानक अशी सर्दी झालेली आहे. आणि आता बसत आली हलकीशी, तरीसुद्धा तिला सर्दी आहेच. माहिती नाही का बरं, पण आज खूप जास्त गर्दी होती. आम्ही ज्यावेळेस गेलो होतो ना त्या दिवशी खूप जास्त गर्दी होती. बुधवार होता तसा तर त्या दिवसचा, पण भरपूर अशी गर्दी होती. तर आता माहिती नाही, आता भरपूर असं वाढलं असेल तिथे आणि भरपूर लाईट्स वगैरे भरपूर काही आलं तिथे आता नवीन नवीन. कारण मी सुद्धा एक वर्षानंतर गेली, मागच्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात गेली होती, तर मी यावर्षीसुद्धा नोव्हेंबर महिन्यातच गेली डायरेक्ट. आणि मग दिवस मावळला होता, स्वानंदीचे बाबा वगैरे आले होते, मग ते बाहेर गेले होते थोडे, तर त्यांनी आम्हाला सोडलं आणि नंतर ते थोडे बाहेर फिरून आले आणि नंतर परत आम्हाला न्यायला वगैरे आले होते. तोपर्यंत दिवस मावळला होता, लाईट्स वगैरे होते तिथे, पण तरी पण <laughs> अंधारच होता. आणि नंतर आम्ही निघालो आणि निघता निघता मग मी शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं. ही बघा किती छान अशी शिवाजी महाराजांची पुतळा आहे तिथे, खूप छान असा. आणि खाली असं पूर्ण तलावासारखं, खूपच करमणुकीची जागा आहे, खूप अभिमानासारखं वाटते तिथे गेल्यानंतर आणि खूप सुंदर जागा आहे आणि इतकं प्रसन्न वाटते, खूप प्रसन्न वाटते. हे बघा असं काहीसं आम्ही बॅक साईडने गेलो आणि फ्रंट साईडने आलो, असं झालं आमचं काहीसं यावेळी.
बघा किती छान असा रस्ता आहे. खूप छान असं आजूबाजूला झाडांचं प्रमाण खूप जास्त आहे शिवाजी पार्कमध्ये इकडच्या भागाने. आणि तरी नदी आहे तिथे खूप छान आणि नदी असून तिथे खूप छान अशा नदीमध्ये मासोळ्या, बदक, साप वगैरे आहे. ते आम्हाला अजिबात बघायला नाही मिळालं. हे बघा, सगळं फिरून झाल्यानंतर मी घरी आली आणि तुम्हाला <laughs> व्लॉग सगळं सांगून संपवण्यातच होती, तेही माझ्याच्याने रेकॉर्ड नाही झालं. मोबाईलमध्ये काय माहिती काय सेटिंग झाली. सो जाऊ द्या, असाच झाला आजचा त्या दिवसचा आमचा शिवाजी पार्कचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. हे बघा माझी स्वानंदी. <laughs> आणि क लाईक करा व्हिडिओला, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला आपलं असंच प्रेम देत राहा. आणि खूप छान छान आपलं चॅनल पुढे जात आहे. तुमचे आशीर्वाद, तुमचं प्रेम आपल्या चॅनलवरती असंच राहू द्या. लाईक करत जा, मला लाईक केलेलं खूप जास्त आवडते. कमेंट्स करत जा, मला कमेंट्स केलेलंसुद्धा खूप आवडते. Thank you so much all of you. Thank.